तुमचा CIBIL Score डाऊन आहे आणि तरीही तुम्हाला लोनची रिक्वायरमेंट आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी Bhujangrao Shelake. पर्सनल फायनान्स या टॉपिकवरती व्हिडिओच्या माध्यमातून अनेक प्रकारे मी अवेअरनेस क्रिएट करण्याचा प्रयत्न करत असतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण लोनच्या संदर्भात माहिती घेत आहोत. अनेकांची अशी परिस्थिती असते की वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळं लोन घेतलेलं असतंय आणि त्यावेळेस त्यांचा CIBIL डाऊन होतो आणि डाऊन झाल्यामुळं आपल्याला परत जर लोनची रिक्वायरमेंट हवी असेल तर त्या केसमध्ये लोन अगेन्स्ट इन्व्हेस्टमेंट्स म्हणजेच तुम्ही जे इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे त्या इन्व्हेस्टमेंटच्या आधारे तुम्हाला लोन भेटू शकतंय आणि ते ताबडतोब लोन भेटतं. पाच लाखांपर्यंत इमिडिएटली सेम डेला तुम्हाला डिस्बर्समेंट भेटते आणि जास्तीत जास्त एक कोटी रुपयांपर्यंत लोन भेटतं. फक्त अट एकच आहे, ते म्हणजे तुमची थोडी इन्व्हेस्टमेंट असणं गरजेचं आहे. जे लोन भेटतं त्या लोनचा जो इंटरेस्ट रेट आहे तो रिड्युसिंग मध्ये आहे आणि तुम्हाला माहिती असेल, तुम्ही चेक करू शकता की रिड्युसिंग मधल्या इंटरेस्ट रेट्स ऍक्च्युअली हे खूप कमी अमाऊंट आपल्याला रिपे करावे लागते. खूप फायद्याच्या हे लोन्स असतात. तर तुम्हाला तशी काही रिक्वायरमेंट असेलच तर तुम्ही नक्की ह्या नंबरवरती कनेक्ट करा आणि तुम्ही कोणत्याही प्लॅटफॉर्मवरती तुमची जरी इन्व्हेस्टमेंट असेल तरी सुद्धा आम्ही तुम्हाला लोन प्रोव्हाइड करू शकतोय. अधिक माहितीसाठी या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.